शेतकरी बंधूंनो नमस्कार. सध्या जो आलेलो आहे एक शेवगा पीक लागवड, तर ही शेवगा उत्पादक आहे ऋषिकेश पठाडे म्हणून.
नमस्कार नमस्कार.
तर यांच्या शेतामध्ये यांना सतत न नवीन नवीन प्रयोग करत राहतात. आता शेवग्यात सुद्धा त्यांनी एक वेगळा प्रयोग केलेला आहे. तर पहिलं मी आता त्यांच्याकडून आपण हे समजून घेऊ की ही जी लागवड केली, ही लागवडीची जी पद्धत आहे, तर ही एक मला बऱ्याच ठिकाणी असं दिसतं की त्यांनी दोन झाडाची लागवड केलेली, पण हे का दोन झाडं लावले, ह्या दोन झाडांमधले नेमकं दोन ओळींमधलं अंतर काय, याच्या पाठीमागं थोडं शास्त्रीय कारण पण आहे. आणि आता ते शास्त्रीय कारण आपण थोडं त्यांच्या तोंडून ऐकू. तर साहेब तुम्ही आता हे जे इथं लागवड केलेली आहे, थोडंसं दाखवा त्यांना का आता हे आपण बघू शकता, हे दोन झाडं आहेत आता इथं लागवड केलेली.
हां,
थोडं झूम करून दाखवते झाडं त्यांना. हे दोन झाडं आहे एक शेजारी, साधारण एक सहा सात इंचाच्या अंतराने दोन झाडं लावलेली आहेत. आणि अशी झाडं तुम्हाला पूर्ण शेतात दिसतील त्यांच्यावाल्या, प्रत्येक ठिकाणी दोन झाडं लावलेली आहेत. हे जे दोन झाडं लागवले लागवड केली याचं कारण काय?
त्याच्या मागचं एकच लॉजिक आहे की शेवगा बियामध्ये बऱ्यापैकी फसवणूक होती, बऱ्यापैकी रोपवान जाणं हा प्रकार राहतो. तर दोन झाडं लावण्यामागं एक एक पहिला बारापर्यंत समजून जापता जातं आपल्याला की कुठल्या झाडात प्रजनन क्षमता जास्त आहे, म्हणजे शेंगा लागण्याचं ज्या झाडात प्रमाण जास्त आहे ते झाड आपण ठेवतो आणि ज्या झाडात आपल्याला शेंगच लागत नाही ते झाड पूर्ण आपण कट मारून टाकतो. त्याच्यामुळे काय होतं की शंभर टक्के आपल्याला रोपं सक्षम भेटतात आणि उत्पन्नाचे टक्केवारी वाढते आपले. आपलं दोन ओळीतलं अंतर हे बारा फूट ठेवलं आहे आणि दोन रोपामधलं अंतर हे आठ फूट ठेवलेलं आहे. तर ते बारा फूट ठेवणं आणि आठ फूट ठेवण्याच्या मागचं हेच रिझन आहे की शेवगा पिकाला दाटी जास्त जमत नाही. जर दाट झालं तर त्याच्यावर जाळी प्रकार होणं किंवा उन्हाळ्यात हवा न खेळते राहणं, त्याच्यामुळे शेवग्यावर शेंगावर जे रोग पडतात त्याचं प्रमाण वाढतं आणि आपल्या उत्पन्नात घट होते. म्हणून शेवगा पिकाला जेवढे मोकळी खेळती हवा तेवढं शेवगा पिकाचं उत्पन्न जास्त. आपण बघू शकता आता हा आपला एक आहे, हा नवीन लागवड केलेला एक महिन्याचा प्लॉट आहे, एक महिन्याचं झाड झालंय बरोबर हे. तर ह्यात एक महिन्याचं झाड आता आपल्याला हे ज्यावेळेस तीन साडेतीन फूट होईल झाड किंवा चार फूट, तर चार फूट झाल्यानंतर त्याचा शेंडा हाणणं हा करावं लागतं आणि नंतर ब्रँचेस वाढल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस माला छाटणी घ्यायची तो आहे तो प्लॉट आहे तो दुसरा आहे तो नंतर दाखवतो तुम्हाला. तर शेतकरी नमस्ते शेतकरी मित्र मित्रांनो, आपण आता जो पेरूचा आणि शेवग्याचा जो प्लॉट बघितला, जो फोमिंगचा चालू आहे तो प्लॉट बघितला, तर त्या प्लॉटला आणि शेवग्याच्या प्लॉटला जे आपण स्लरीचं मॅनेजमेंट किंवा स्लरी व्यवस्थापन करतो ते हे दिपज्योती स्लरी फिल्टर यातून आपण ते स्लरी देत असतो. यातून पूर्ण शंभर टक्के एकदम निवळ स्लरी आपल्याला बॅ भेटते, त्याच्यामुळं एक फायदा होतो की आपलं ड्रिप चॉकअप होणं हा पूर्ण विषय संपतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतीला स्लरी देणं पण खूप महत्त्वाचं असतं, पण ती स स्लरी बनवणं आणि ते गाळणं किंवा शेतात रोपाला प्रत्येक देणं हे काही एवढं शक्य होत नाही. आता चालूच्या परिस्थितीला एवढं मजूर चार्ज आपण बघतोय, मग किती मजुरी वाढली आहे, मग एवढं शक्य होत नाही. चार लोक एका वेळेस लागतात स्लरी देण्यासाठी आणि त्या स्लरीचा एवढा दुर्गंध येतो, त्याच्यामुळं मजूर सहसा त्या गोष्टीला तयार होत नाही. आपल्याला स्लरी टाकण्यासाठी जी शेत म मजूर वगैरे लागतात आपल्याला, त्यांचा आत्ताची चालूची वाढती हजेरी बघता एक एकर स्लरी टाकण्याला आपल्याला सरासरी एक दीड एक हजारापर्यंत खर्च येतो आणि त्यात आपला वेळ प्लस आपलं ट्रॅक्टर असेल तर त्याचं ट्रॅक्टरचं डिझेल वगैरे हे जर पकडलं तर एक दोन हजारापर्यंत आपला खर्च जातो. तर आपल्याला त्या स्लरी टाकण्याचा जो त्रास होत होता त्याला कंटाळून आम्ही यूट्यूबला वगैरे सर्च करून हा आपण तर हे लेबरचं आपल्या ह्या अडचणीमुळं आणि लेबर ज्यावेळेस यायचं त्यावेळेस लाईट नसायची आणि ज्यावेळेस लाईट असते त्यावेळेस लेबर नसतं, त्याच्यामुळं जरी लेबरकडून स्लरी टाकली तर पाहिजे एवढा तसा फायदा होत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर एक मार्ग काढला आणि आम्ही दिपज्योती स्लरी फिल्टर नाशिकवरून मागवला. त्याचा एक असा फायदा झाला, हा सहाशे लिटर कॅपॅसिटीचा आहे. याचा एक असा फायदा होतो की लाईटीच्या टाईममध्ये ज्यावेळेस आपण शेताला पाणी देतो त्याच वेळेस आपण ह्यातून स्लरी आउट करून शेतालाही देऊ शकतो. त्याच्यामुळं जिथं चार गाड्यांचं काम होतं तिथं मी एकटा येऊन पूर्ण माझं काम करून जातो. वेळ वाचला, पैसे वाचले आणि त्यात माझ्या शेतीला फायदा पण झाला. स सहाशे लिटरच्या स्लरी टँकमध्ये एक पाचशे सहाशे साडेपाचशे लिटर पाणी भरून त्यामध्ये आपण गूळ, गोमूत्र, डाळीचं पीठ आणि शेण हे टाकून चार दिवस पूर्ण हे मिश्रण आंबवून ठेवतो आणि ह्या याच्या मदतीने आपण मिश्रण पूर्ण चार दिवस सकाळ संध्याकाळ ढवळतो दोन टाईम. त्याच्यामुळं पूर्ण मिश्रण ढवळलं गेल्यामुळं फर्मेंटेशन एकदम प्रॉपरली होतं. आणि पाचव्या दिवशी हा जो इथं दोन आउटलेट दिसतात तर याला आम्ही एक असं कनेक्शन केलेलं आहे की डायरेक्ट इथं जोडायचं, कॉक चालू केला स्लरी फिल्टरचा आणि याचं एक टोक आपल्या पाईपच्याला पुटवलच्याला वेंचुरी सिस्टम केलेला आहे, त्याला डायरेक्ट कनेक्ट केलं की आपली स्लरी ही पाण्याबरोबर डायरेक्ट शेतापर्यंत पोच होते. धन्यवाद.